स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत असलेल्या शहापूर परिसरातल्या गैबान पेट्रोल पंपाजवळील ओढ्याजवळ तीनपानी जुगार अड्ड्यावर शहापूर पोलिसांनी छापा टाकून मोठी कारवाई केली. या कारवाईत दहा जणांना ताब्यात घेण्यात आलं असून रोख रक्कम, मोबाईल फोन असा तब्बल एकोणनव्वद हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. कोल्हापूर जिल्ह्यातल्या अवैध धंद्यांवर चाप बसवण्यासाठी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी कठोर कारवाई करण्यासाठी सर्व पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. त्यानुसार सर्व अधिकाऱ्यांनी पथकं तैनात करून कारवाई करायला सुरुवात केली आहे. या अनुषंगानंच आज इचलकरंजी शहरालगत असलेल्या शहापूर परिसरातल्या गैबान पेट्रोल पंपाजवळील ओढ्याजवळ उघड्यावर तीन पानी जुगार खेळत असलेल्या अड्ड्यावर शहापूर पोलिसांनी छापा टाकला. या कारवाईत युहान सुनील भोरे वय एकवीस राहणार नेहरू नगर झोपडपट्टी, प्रभाकर भीमराव माळगे वय छत्तीस राहणार कारंडेमळा शहापूर, मुबारक मोहम्मद तांबोळी वय एकोणसाठ राहणार नेहरू नगर झोपडपट्टी, अजय पांडुरंग लोंढे वय सत्तावीस राहणार गौरीशंकर नगर तारदाळ, प्रवीण बाबूराव जाधव वय बावीस राहणार जाधव गल्ली शहापूर, विनायक नारायण जगताप वय एक्केचाळीस गल्ली नंबर पाच शाहूनगर चंदूर, दीपक प्रकाश कांबळे वय तेहतीस राहणार नेहरू नगर झोपडपट्टी, शिवानंद हिराप्पा आवटी वय पस्तीस राहणार फकीरमळा जवाहरनगर, हुसेन मौला अंकलगे वय बेचाळीस राहणार कारंडेमळा आणि फक्रुद्दीन महम्मद मुल्ला वय अठ्ठेचाळीस राहणार जुनी मस्जिदजवळ टाकवडे या दहा जणांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा कलमांतर्गत शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर त्यांच्याकडून रोख रक्कम आणि मोबाईल फोन असा एकूण एकोणनव्वद हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तर ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक श्रीमती साबळे, सहाय्यक फौजदार अविनाश मुंगसे, पोलीस हवालदार सुनील पाटील, फिरोज बेग, आसिफ शिराजभाई, सद्दाम सनदी मगदुम आणि आयुब गडकरी यांच्या पथकानं केली.